नमस्कार मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम या व्यवसायात काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना संबंधित आस्थापनेचे काम पूर्णत्वास आल्यावर रोजगारासाठी नवीन बांधकाम जिथे सुरू होते तेथे स्थलांतरित व्हावे लागते. अशा स्थलांतरांच्या ठिकाणी त्यांना नव्याने निवास, पाल्यांचे शिक्षण, आरोग्यविषयक समस्या, भोजन याबाबत जुळवून घ्यावे लागते. त्यांना दैनंदिन भोजन तयार करण्यास सहाय्य व्हावे म्हणून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्याकडून बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच देण्यात येणार असून यासाठी अर्ज कोठे व कसा करायचा, कोण कोणाला या वस्तू मिळणार, पात्रता काय, अटी शर्ती नेमक्या कोणत्या, कोणकोणत्या वस्तू मिळणार, नोंदणी क्रमांक कसा मिळवायचा ही सविस्तर माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर प्रथम आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा, कारण अशाच प्रकारच्या नवनवशेला नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी कायम आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया.
मित्रांनो, सर्वात अगोदर प्रथम ही योजना काय आहे ते समजावून घ्या की प्रत्येक कामगाराने, बांधकाम कामगार जो आहे किंवा मजूर आहे त्यानं महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदणी केलेली आहे, त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, मग आता ही योजना नेमकी काय आहे, तर इमारत व इतर बांधकाम व्यवसायात काम करणारे जे बांधकाम कामगार आहेत त्यांना आस्थापनाचे काम पूर्णत्वास आल्यावर रोजगारासाठी नवीन बांधकाम जिथे सुरू होते तेथे स्थलांतरित व्हावे लागते. म्हणजे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर काम करण्यासाठी त्यांना ठिकठिकाणी जावे लागते. अशा स्थलांतरांच्यासाठी ठिकाणी नव्याने निवास असेल, निवासस्थानाची सोय असेल, पाल्यांचे शिक्षण, मुलांचे शिक्षण असेल, आरोग्यविषयक समस्या असतील, भोजन असेल, याबाबत त्यांना त्या परिस्थितीशी किंवा त्या वातावरणाशी जुळून घ्यावे लागते. म्हणून सरकारने काय केले की दैनंदिन भोजन तयार करण्यास त्यांना सहाय्य व्हावे म्हणून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांनी त्यांना ही योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत काय केलेलं आहे की त्यांना तीस भांड्यांचा सेट मिळणार आहे. मग त्यांनी अर्ज कुठे करायचा, अर्ज कसा करायचा, आता आपण हे बघूया. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला अशा प्रकारचा एक Form दिलेला आहे. तो Form काय करायचा, तुम्ही डाउनलोड करायचा आहे आणि याच्यावरती माहिती भरायची आहे. तर ही माहिती कशी भरायची ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. हा Form तुम्हाला भरून कुठं द्यायचा आहे, तर महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण जे काही ऑफिस आहे तुमच्या जिल्ह्याचं त्या ठिकाणी तुम्हाला तिथं Form भरून द्यायचं आहे किंवा इमारत बांधकाम कामगार कल्याण मंडळ मुंबई या ठिकाणी दिला तरी चालेल. आता हा Form कसा भरायचा आपण हे नंतर जाणून घेणार आहोत. मग आता या योजनेसाठी नेमके अर्ज कोण कोण करू शकतं, तर महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत ज्या व्यक्तीनं नोंदणी केलेली आहे आणि बांधकाम कामगार यांची नोंदणी सक्रिय आहे अशाच योजनेचा लाभार्थी या योजनेसाठी अर्ज करू शकतो. मित्रांनो, तुमच्याकडं जर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं जर कार्ड असेल तरच तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. जर समजा कार्ड नसेल किंवा नोंदणी क्रमांक म्हणजे जो आपण तुम्हाला एम एच अशी सुरुवात आहे कार्डवर दिलेला असतो तो नोंदणी क्रमांक जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. आता यानंतर आपण हा नोंदणी क्रमांक कसा मिळवायचा, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला या वेबसाईटची लिंक दिलेली आहे. आता तुम्ही अर्ज केला असेल किंवा नसेल तर अर्ज इथून तुम्ही करू शकता. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीने दिसेल आणि इथं तुम्हाला काय करायचं आहे, बांधकाम कामगार नोंदणीसाठी अर्ज करायचा आहे. इथं नोंदणी या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल. आता इथं ओपन झाल्यानंतर तुम्ही तुमचा आधार क्रमांक अगोदर सर्वात अगोदर सर्वात अगोदर तुमचा जो काही आधार कार्ड आहे तो आधार कार्ड नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्या अगोदर तुम्हाला बांधकाम कामगार नोंदणीसाठी कोणकोणती कागदपत्रे आणि कोणी नोंदणी करायची याची सर्व व्हिडिओची नोंदणी कशा प्रकारे करायची या व्हिडिओची लिंक देखील तुम्हाला मी खाली या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर नोंदणी पात्रता निकष नेमके काय आहेत, कोण कोण यासाठी करू शकतं हे देखील आणि कागदपत्रे कोणती, ही सर्वच माहिती मित्रांनो मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे. तो व्हिडिओ व्यवस्थित पहा. आता याच्या अगोदर आपण काय करणार आहोत की या महानोंदणी Form किंवा तुमची नोंदणी झाली असेल, तुम्ही अर्ज केला असेल तर तुम्हाला काय करायचे की तुमची नोंदणी स्थिती तपासायची आहे. म्हणजे तुम्हाला अर्ज केलेला आहे, तुम्हाला बाकीच्या सर्व गोष्टी पेटी असेल किंवा कामगारांचे जे काही साहित्य असेल ते साहित्य तुम्हाला मिळाले, पण तुम्हाला नोंदणी क्रमांकच मिळाला नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर इथं तुम्हाला काय की बांधकाम कामगार नोंदणी स्थित स्थिती या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर एक नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. इथून तुम्हाला काय करायचं आहे की तुमचं जे नोंदणी क्रमांक आहे तो रिन्युअल असेल किंवा अपडेट रिन्युअल असेल, या दोन्हीपैकी रिन्युअल न्यू रिन्युअल म्हणायचं आहे. आणि इथं तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो रजिस्ट्रेशन तुम्हाला नंबर टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे काय, तर नोंदणी क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. आता नोंदणी क्रमांक तुम्हाला जरच मिळत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे की Maha सेवा केंद्रामध्ये जाऊन तुमचं जे बांधकाम कामगार नोंदणी केलेला नोंदणी क्रमांक म्हणजेच एक्नॉलेजमेंट म्हणजे संदर्भ नंबर तुम्हाला अगोदर दिला जातो, तो संदर्भ नंबर घेऊन जाऊन तुम्हाला Maha ई सेवा केंद्रामध्ये जायचं आहे आणि तिथं एक रुपया चलन देऊन तुम्हाला रिन्युअल करायचं आहे किंवा अपडेट करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला नोंदणी क्रमांक मिळू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा नोंदणी क्रमांक मिळवायचा आहे. नोंदणी क्रमांक मिळवून झाल्यानंतर मित्रांनो हा नोंदणी क्रमांक तुम्हाला कुठे मिळणार आहे तर Maha ई सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला एक रुपयाचं चलन भरून तुम्हाला नोंदणी क्रमांक मिळवायचा आहे आणि हा नोंदणी क्रमांक महाराष्ट्र म्हणजे एम एचने सुरू होणारा आहे. तुमच्याकडे जर कार्ड असेल बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं तरच तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. आता यानंतर हा Form तुम्हाला कुठे मिळेल तर हा Form जो आहे हा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करायचा आहे. आणि आता हा Form कसा भरायचा आहे तर तुम्ही इथं तुमचं जो काही नोंदणी क्रमांक आहे, मी एम एच जो सुरू झालेला आहे तो नोंदणी क्रमांक तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या कुटुंबातील जी काही बांधकाम कामगार नोंदणी केलेली व्यक्ती संख्या असेल ती संख्या तुम्हाला इथे टाकायचं आहे. एक असेल, दोन असेल, तीन असेल की जे काही नोंदणी केलेली संख्या तुम्हाला इथे टाकायची आहे. त्यानंतर त्यांची नावं तुम्हाला, नातं आणि नोंदणी क्रमांक. त्याच्यानंतर अशा प्रकारे Form भरायचा आहे आणि यामध्ये मग तुम्हाला इथं तुमचं नाव लिहायचं आहे. प्रत्येकाचा नोंदणी Form हा वेगवेगळा असणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुमचं इथं नाव, नोंदणी क्रमांक आणि दूरध्वनी क्रमांक हा Form भरून झाल्यानंतर तुमचं जे बांधकाम कामगार कार्यालय ऑफिस आहे त्या ठिकाणी तुम्हाला हा Form जमा करायचा आहे मित्रांनो. आता यानंतर या योजनेमध्ये तुम्हाला काय काय कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत तर ताट चार मिळणार आहेत, वाट्या आठ मिळणार आहेत, पाण्याचे ग्लास चार मिळणार आहेत, पातेले झाकणासह तुम्हाला तीन मिळणार आहेत, मोठ्या चमचा भात वाटपासाठी तुम्हाला एक मिळणार आहे, मोठ्या चमचा वरण वाटपासाठी तुम्हाला एक मिळणार आहे, पाण्याचा जग दोन लिटर मिळणार आहे, मसाला डबा सात कप्पी असणार आहे, झप्पा ढाकणासह डबा जो आहे तो डब्बा झाकणासह तीन मिळणार आहे, चौदा, सोळा आणि अठरा इंची अशी, आणि परात एक आणि प्रेशर कुकर पाच लिटरचा, कढई स्टील आणि स्टीलची टाकी, असे सगळ्या वस्तू तीस वस्तू तुम्हाला मिळणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला चांगल्या प्रकारे समजली असेल, आवडली असेल किंवा काही प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय.